Hello everyone, welcome to Smart Exam. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या पोलीस भरती 2024वर फोकस करून सामान्य ज्ञान या घटकावरील अतिमहत्त्वाच्या प्रश्नांवर डिस्कशन करणार आहे. आणि हे सर्व प्रश्न आपण तुमच्या आत्तापर्यंत झालेल्या पोलीस भरतीच्या परीक्षांच्या पेपरमधून घेतलेले आहेत. हे सर्व पोलीस भरती PYQ आहेत, हे सर्व पोलीस भरती प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आहेत. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या पोलीस भरती 2024साठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे. चला तर वेळ न घालवता हा अतिमहत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न, खालीलपैकी कोणत्या वर्षीचा कायदा मोर्ले मिंटो सुधारणा कायदा या नावाने देखील ओळखला जातो? तर तो कितीचा कायदा आहे? 1909चा कायदा. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, 1909. आता जास्त माहिती घ्यायची झाली तर पहा, अरुंडेल समितीने तयार केलेल्या भारतीय राजकीय सुधारणांचा आराखडा भारत मंत्री लॉर्ड मोर्ले व व्हायसरॉय लॉर्ड मिंटो यांच्या संगनमताने 21 मे 1909 रोजी संमत झाला. यालाच मोर्ले मिंटो सुधारणा कायदा असे म्हणतात. ओके, समोरचा प्रश्न, जातीय निवाडा या नावाने इतिहासात प्रसिद्ध असलेला निवाडा रॅमसे मॅकडोनाल्ड यांनी केव्हा जाहीर केला? पहा, जातीय निवाडा केव्हा जाहीर केलेला आहे? 16 ऑगस्ट 1932 मध्ये. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, 16 ऑगस्ट 1932. आता डिटेलमध्ये बोलायचं झालं तर इंग्लंडचे प्रधानमंत्री रॅमसे मॅकडोनाल्ड यांनी 16 ऑगस्ट 1932 रोजी जातीय निवाडा जाहीर केला होता. आणि दुसऱ्या गोलमेज परिषदेत भारतीय प्रतिनिधी म्हणून भारतीय प्रतिनिधीमध्ये एकमत न होऊ शकल्यामुळे रॅमसे मॅकडोनाल्ड यांनी सांगितल्याप्रमाणे स्वतःच एक जातीय निवाडा जाहीर केला, तोच हा जातीय निवाडा. ओके, आणि यानुसार भारतीय समाजातील मुस्लिम, शीख, अँग्लो इंडियनला स्वतंत्र मतदारसंघ देण्यात आले होते. ओके, समोरचा प्रश्न पाहूया. कीर्तनाच्या माध्यमातून राष्ट्रजागृतीचे कार्य करणाऱ्या डॅश डॅश यांना आपण राष्ट्रसंत म्हणून ओळखतो, तर ते आपण तुकडोजी महाराजांना. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, तुकडोजी महाराज. ओके, तुकडोजी महाराजांनी कीर्तनाच्या माध्यमातून राष्ट्रजागृती केली होती. तसेच कीर्तनाच्या माध्यमातून त्यांनी अंधश्रद्धा निर्मूलन, जातीभेद निर्मूलन आणि जनजागृती, राष्ट्रजागृती केली होती. ओके, समोरचा प्रश्न पाहूया. वारकरी संप्रदायाचा कळस असे कोणास म्हटले जाते? वारकरी संप्रदायाचा कळस असे संत तुकारामांना म्हटले जाते. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, संत तुकाराम. ओके, आता वारकरी संप्रदायाच्या इमारतीची रचना पहा, तर संत ज्ञानेश्वर यांनी पाया रचणारे आहेत, संत नामदेव भिंत उभारणारे आहेत, संत एकनाथ खांब झालेले आहेत आणि संत तुकाराम कळस चढवणारे आहेत. ओके, समोरचा प्रश्न, ग्रामगीता लिहिणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे खरे नाव काय आहे? पहा, ग्रामगीता लिहिणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे खरे नाव आहे माणिक बंडोजी इंगळे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 माणिक बंडोजी इंगळे. ओके, आता त्यांच्याबद्दल इतर माहिती घ्यायची झाली तर यांचा जन्म यावली येथे झालेला आहे. त्यांचे गुरु आहेत आकडोजी महाराज. त्यांचे ग्रंथ आहेत ग्रामगीता, अनुभव सागर आणि कीर्तनाच्या माध्यमातून त्यांनी जनजागृती, राष्ट्रजागृती केलेली आहे. तसेच राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद यांनी त्यांना राष्ट्रसंत पदवी दिलेली आहे आणि त्यांचा आश्रम आहे गुरुकुंज आश्रम मोझरी येथे. ओके, समोरचा प्रश्न. आता हे दोन प्रश्न आहेत त्यांच्या संबंधित. राष्ट्रसंत ही पदवी डॅश डॅशशी संबंधित आहे तुकडोजी महाराजांशी. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 तुकडोजी महाराज. त्यानंतर समोरचा प्रश्न देखील त्यांच्याशी संबंधित आहे. संत तुकडोजी महाराज यांचे जन्मगाव कोणते? संत तुकडोजी महाराज यांचे जन्मगाव आपण पाहिलं यावली. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 यावली. ओके, समोरचा प्रश्न. तिन्ही गोलमेज परिषदांना हजर राहणारे प्रसिद्ध समाजसुधारक कोण होते? तिन्ही गोलमेज परिषदांना हजर राहणारे प्रसिद्ध समाजसुधारक होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ओके, समोरचा प्रश्न. आणि महात्मा गांधी फक्त दुसऱ्या गोलमेज परिषदेस 1931 मध्ये उपस्थित होते. ओके, हे देखील लक्षात ठेवायचे. पुढे पाहूया. दोन नद्यांमधील प्रदेशाला काय म्हणतात? दोन नद्यांमधील प्रदेशाला दोआब म्हणतात. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 दोआब. ओके, आता ऑप्शनमध्ये द्विज. पहा, द्विज म्हणजे पक्षी किंवा ब्राह्मण किंवा दात दोनदा जन्मणारे. द्वीपकल्प, द्वीपकल्प म्हणजे जमिनीचा असा भाग जो तीन बाजूंनी पाण्याने वेढलेला आहे. ओके, उदाहरणार्थ दक्षिण भारताचा भाग तिन्ही बाजूंनी पाण्याने वेढलेला आहे. आणि तिठा म्हणजे तीन रस्ते ज्या ठिकाणी एकत्र येतात ती जागा होय. ओके, समोरचा प्रश्न. खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी नाही? पहा, पश्चिम वाहिनी कोणती नदी नाही आहे तर ती आहे कोयना. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 कोयना. या सर्व नद्या ज्या आहेत त्या कोकणातील नद्या आहेत. ओके, आणि कोकणातील सर्व नद्या पश्चिम वाहिनी नद्या आहेत. ओके, आता पहा, कोयना ही कृष्णा नदीची उपनदी आहे. कोयनेचा उगम महाबळेश्वर येथे होतो आणि कृष्णेचे संगम तिचा कराडमध्ये होतं, त्याला प्रीती संगम म्हणतात. धरण आहे कोयना नदीवर 2000 मेगावॅट क्षमतेचं आणि या बाकीच्या नद्या कोकणातील नद्या आहेत आणि कोकणातून वाहणाऱ्या सर्वच नद्या पश्चिम वाहिनी असून त्या अरबी समुद्रांना मिळणाऱ्या नद्या आहेत. ओके, समोरचा प्रश्न. विसंगत शब्द आपल्याला ओळखायचा आहे. पहा, गंगा, कृष्णा, गोदावरी, तापी. गंगा, कृष्णा, गोदावरी या सर्व पूर्ववाहिनी नद्या आहेत. ओके, तापी ही पश्चिम वाहिनी नदी. मग हे विसंगत पर्याय आहे तापी. ओके, पहा, तापी अरबी समुद्राला मिळणारी पश्चिम वाहिनी नदी. आता अरबी समुद्राला मिळणाऱ्या पश्चिम वाहिनी नद्या कोणकोणत्या आहेत? त्यामध्ये महत्त्वाच्या आहेत नर्मदा, तापी, वैतरणा आणि कोकणातील नद्या. आणि बंगालच्या उपसागराला मिळणाऱ्या पूर्ववाहिनी नद्या कोणकोणत्या आहेत? गोदावरी, कृष्णा, कावेरी आणि महानदी. ओके, समोरचा प्रश्न.
खालीलपैकी कोणती जोडी योग्य आहे? पहा, खालीलपैकी कोणती जोडी योग्य आहे ते आपल्याला सांगायचं आहे. पहा, अरुणाचल प्रदेश इटानगर हीच जोडी योग्य आहे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 अरुणाचल प्रदेश इटानगर. ओके, कारण नागालँडची राजधानी आहे कोहिमा, नागालँडची राजधानी आहे कोहिमा. ओके, मिझोरमची राजधानी आहे एंजॉल. ओके, आणि मणिपूरची राजधानी आहे इम्फाळ. ओके, आता इथे दिलेलं आहे जी ईशान्य नॉर्थ ईस्ट स्टेट आहे, ईशान्य भारतातील स्टेट आहेत त्यांची राज्य आणि राजधानी दिलेली आहेत. ओके, पहा, अरुणाचल प्रदेशची राजधानी आहे इटानगर, नागालँडची राजधानी आहे कोहिमा, मिझोरमची राजधानी आहे एंजवाल, मणिपूरची राजधानी आहे इम्फाळ, त्रिपुराची राजधानी आहे आगरतळा, आसामची राजधानी आहे गुवाहाटी, मेघालयची राजधानी आहे शिलाँग आणि सिक्कीमची राजधानी आहे गंगटोक. कारण ईशान्य भारतातील नॉर्थ ईस्ट भारतातील जेही स्टेट आहेत त्यातील राजधानी पाठ करणं आपल्याला गरजेचं आहे, त्यासाठी इथे मी तुम्हाला दिलेले आहेत. समोरचा प्रश्न पहा, दक्षिण रेल्वेचे मुख्यालय कोठे आहे? दक्षिण रेल्वेचे मुख्यालय आहे चेन्नई येथे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 चेन्नई. मित्रांनो, विभागीय रेल्वे आणि त्यांचे मुख्यालयाचे स्थान यावर आपण एक खूप इझी ट्रिक बनवलेली आहे. ती ट्रिक तुम्हाला आपल्या SMART EXAM या यूट्यूब चॅनलवर MPSC tricks या प्लेलिस्टमध्ये मिळून जाईल. तिथे जाऊन ती ट्रिक तुम्ही पहा, तिथून तुमचे जेवढेही रेल्वेचे मुख्यालय आहेत ते सर्व तोंडपाठ होणार आहेत हे लक्षात ठेवा. त्यामुळे आय बटनवर मी तुम्हाला ती प्लेलिस्टची ट्रिक दिलेली आहे, MPSC ट्रिकची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन क्लिक करून ते व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. पहा, आता विभागीय रेल्वे आणि त्यांचे मुख्यालय, उत्तर रेल्वेचं मुख्यालय दिल्ली येथे, ईशान्य रेल्वेचं मुख्यालय आहे गोरखपूर येथे, ईशान्य फ्रंटियर रेल्वेचं मुख्यालय मालेगाव गुवाहाटी येथे, पूर्व रेल्वेचं मुख्यालय कोलकाता येथे, दक्षिण पूर्व रेल्वेचं देखील मुख्यालय कोलकाता येथे आहे, दक्षिण मध्य रेल्वेचं मुख्यालय सिकंदराबाद येथे, दक्षिण रेल्वेचं मुख्यालय चेन्नई येथे, मध्य रेल्वेचं मुख्यालय मुंबई येथे, पश्चिम रेल्वेचं मुख्यालय आहे चर्चगेट मुंबई येथे, दक्षिण पश्चिम रेल्वेचं मुख्यालय हुबळी येथे आहे, उत्तर पश्चिम रेल्वेचं मुख्यालय जयपूर येथे आहे, पश्चिम मध्य रेल्वेचं मुख्यालय आहे जबलपूर येथे, उत्तर मध्य रेल्वेचं मुख्यालय आहे प्रयागराज येथे, पूर्व मध्य रेल्वेचं मुख्यालय आहे हाजीपूर येथे, ईस्ट कोस्ट रेल्वेचं मुख्यालय आहे भुवनेश्वर येथे, ईशान्य फ्रंटियर रेल्वेचं मुख्यालय आहे कटिहार येथे, दक्षिण कोस्ट रेल्वेचं मुख्यालय आहे विशाखापट्टणम येथे, दक्षिण पूर्व मध्य रेल्वेचं मुख्यालय आहे बिलासपूर येथे, दक्षिण पश्चिम रेल्वेचं मुख्यालय हुबळी येथे आहे आणि कोलकाता मेट्रोचं मुख्यालय कोलकात्यामध्ये. ओके, समोरचा प्रश्न, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना डॅश डॅश रोजी झाली आहे. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना 1 ऑगस्ट 1962 या दिवशी झालेली आहे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 1 ऑगस्ट 1962. ओके, आता काही महत्त्वाच्या उद्योग वाढीसाठीची महामंडळे आणि त्यांची स्थापना आणि उद्देश आपण पाहूया. पहा, महाराष्ट्र उद्योग विकास आपण महामंडळाची स्थापना पाहिलं. त्यानंतर महाराष्ट्र राज्य वित्त महामंडळ MSFCची स्थापना 1 एप्रिल 1962ला होते आणि उद्योगांना पैसा देणे या उद्देशाने त्याची स्थापना करण्यात आली. त्यानंतर महाराष्ट्र राज्य लघु उद्योग विकास मंडळ MSSIDCची स्थापना 16 ऑक्टोबर 1962मध्ये झालेली आणि लघु उद्योग वाढीला मदत करणे हा त्याच्या मागील स्थापनेचा उद्देश आहे. ओके, समोरचा प्रश्न, मिहान हा औद्योगिक प्रकल्प कोणत्या शहरात आहे? मिहान हा औद्योगिक प्रकल्प नागपूर येथे आहे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 नागपूर. ओके, आता मिहानबद्दल जर बोलायचं झालं तर याचा फुल फॉर्म काय आहे? Multi modal international cargo hub and airport Nagpur. काय आहे? Multi modal international cargo hub and airport Nagpur. Nagpur हे भारताचे मध्यवर्ती स्थान आहे, त्याचा विकासासाठी उपयोग करण्याचा उद्देश आहे आणि विशेष आर्थिक क्षेत्र सेजचा त्याला दर्जा देण्यात आलेला आहे. समोरचा प्रश्न, नागपूर जिल्ह्यात कोराडी खापरखेडा येथे कोणते विद्युत केंद्र आहे? नागपूर जिल्ह्यात कोराडी खापरखेडा येथे औष्णिक विद्युत केंद्र. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 औष्णिक विद्युत केंद्र. महाराष्ट्रातील इतर औष्णिक विद्युत केंद्र देखील आपण पाहणार आहे. कोराडी नागपूर येथे आहे, खापरखेडा नागपूर येथे आहे, पारस अकोला येथे आहे, दर्गा दुर्गापूर बल्लारपूर चंद्रपूर येथे आहे, परळी बीड येथे आहे, फेकरी जळगाव येथे आहे, एकलहरे नाशिक येथे आहे, चोला ठाणे येथे आहे आणि तुर्भे मुंबई येथे आहे. ओके, समोरचा प्रश्न,
समोरचा.
पारस औष्णिक विद्युत केंद्र अकोला जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? पारस औष्णिक विद्युत केंद्र अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यात आहे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 बाळापूर. आता विदर्भातील औष्णिक विद्युत केंद्रे आपण इतर पाहणार आहे. पहा, पारस अकोलामध्ये आहे, आत्ताच आपण पाहिलं. त्यानंतर कोराडी नागपूरमध्ये आहे, खापरखेडा नागपूरमध्ये आहे, दुर्गापूर चंद्रपूरमध्ये आहे आणि बल्लारपूर चंद्रपूरमध्ये आहे. ओके, समोरचा प्रश्न पाहूया. महाराष्ट्र अणुविद्युत प्रकल्प कोठे आहे? महाराष्ट्र अणुविद्युत प्रकल्प तारापूर येथे आहे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 तारापूर. ओके, तारापूर महाराष्ट्रातील अणुविद्युत प्रकल्प पालघर जिल्ह्यात आहे आणि भारतातील हा पहिला अणुविद्युत प्रकल्प आहे आणि 1969 मध्ये या प्रकल्पाची सुरुवात झालेली आहे. ओके, समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणते औष्णिक विद्युत केंद्र विदर्भातील नाही? पहा, विदर्भातील कोणते औष्णिक विद्युत केंद्र नाही तर ते परळी. परळी हे विदर्भातील औष्णिक विद्युत केंद्र नाही. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 परळी. आता पहा, परळी हे बीड जिल्ह्यातील औष्णिक विद्युत केंद्र आहे मित्रांनो आणि पारस, कोराडी व दुर्गापूर ही विदर्भातील औष्णिक विद्युत केंद्र आहेत. ओके, पुढे पाहूया.
डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठ, पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला याची स्थापना कधी झाली? डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला याची स्थापना 1969 मध्ये झाली. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, 1969. भारताचे पहिले कृषी मंत्री व शेतकरी नेते पंजाबराव देशमुख यांचे नाव अकोला कृषी विद्यापीठाला दिलेले आहे. ओके, आता आपण महाराष्ट्रातील इतर कृषी विद्यापीठे आणि त्यांची स्थापना कधी झाली हे पाहूया. पहा, 1968 मध्ये महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी याची स्थापना झाली. 1969 मध्ये पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोलाची स्थापना झाली. 1972 मध्ये बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाची स्थापना दापोलीमध्ये झाली आणि 1972 मध्ये वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ परभणीची स्थापना झाली. ओके, समोरचा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रज्ञान विद्यापीठ डॅश डॅश येथे आहे, तर हे विद्यापीठ लोणेरे येथे आहे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 लोणेरे. याची स्थापना कधी झाली? 1989 मध्ये रायगड येथे आणि तंत्रज्ञानातील पदवी व पदविका हा तिथे अभ्यासक्रम शिकवला जातो. समोरचा प्रश्न, कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठ कोठे आहे? कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठ रामटेक येथे आहे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 रामटेक. कवी कालिदासांनी मेघदूत हे काव्य नागपूर येथील रामटेक येथे लिहिले आणि महाराष्ट्रात संस्कृतचा अभ्यास करण्यासाठी विद्यापीठ नव्हते आणि म्हणून 1997 साली रामटेक येथे कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठाची स्थापना करण्यात आली. ओके, समोरचा प्रश्न, महाराष्ट्रात पशु व मत्स्य विद्यापीठ कोठे आहे? महाराष्ट्रात पशु व मत्स्य विद्यापीठ नागपूर येथे आहे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 नागपूर. ओके, पशु पक्षी मासे यांच्या अभ्यासात एकरूपता यावी, याचे संशोधन व्हावे म्हणून पशु व मत्स्य विद्यापीठाची स्थापना झालेली आणि याची स्थापना 2000 मध्ये नागपूर येथे झालेली. आता काही महत्त्वाचे पॉईंट, महत्त्वाची विद्यापीठे देखील आपण लक्षात ठेवणार आहे. ओके, श्रीमती नाथीबाई ठाकरसी दामोदर महिला विद्यापीठाची स्थापना 1916 मध्ये मुंबई येथे झालेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रज्ञान विद्यापीठाची स्थापना 1989 मध्ये लोणेरे रायगड येथे झालेली आहे. कवी कालिदास संस्कृत विद्यापीठ याची स्थापना 1997 मध्ये रामटेक नागपूर येथे झालेली आहे. पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठाची स्थापना 2000 साली नागपूर येथे झालेली आहे. महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाची स्थापना 1998 मध्ये नाशिक येथे झालेली आहे. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाची स्थापना 1989 मध्ये नाशिक येथे झालेली आहे. गोंडवाना विद्यापीठ याची स्थापना 2011 साली गडचिरोलीमध्ये झाली आणि महात्मा फुले आंतरराष्ट्रीय हिंदी विद्यापीठाची स्थापना 1997 मध्ये वर्धा येथे झालेली आहे. राष्ट्रीय विधी विद्यापीठ मुंबई 2014 मध्ये, नागपूरचं विधी विद्यापीठ 2016 मध्ये आणि राष्ट्रीय विधी विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर 2017 मध्ये. ओके, समोरचा प्रश्न, ही देखील काही विद्यापीठे आहेत परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाची, ती तुम्हाला लक्षात ठेवायची. पुढे पाहूया, रायगड जिल्ह्यातून कोणता महत्त्वाचा राष्ट्रीय महामार्ग जातो? रायगड जिल्ह्यातून NH 66 हा महत्त्वाचा राष्ट्रीय महामार्ग जातो. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 NH 66. NH 66 हा राष्ट्रीय महामार्ग रायगड जिल्ह्यातून जातो. NH 66 हा कोकणातील जिल्हे जोडणारा राष्ट्रीय महामार्ग आहे आणि NH 66 हा एकूण 5 राज्यातून जातो आणि NH 66ची भारतातील एकूण लांबी 1640 किलोमीटर आहे आणि NH 66ची महाराष्ट्रातील एकूण लांबी 475 किलोमीटर आहे. ओके, समोरचा प्रश्न, रायगड जिल्ह्यातील महाड येथील चवदार तळे सत्याग्रह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कधी केला? 20 मार्च 1927 मध्ये. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 20 मार्च 1927. पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली महाडच्या चवदार तळ्याचा ऐतिहासिक सत्याग्रह 20 मार्च 1927 या दिवशी झाला. चवदार तळ्याचे पाणी अस्पृश्यांना घेता यावे म्हणून हा सत्याग्रह केला आणि या सत्याग्रहाला महाडचा सत्याग्रह, चवदार तळ्याचा सत्याग्रह किंवा महाडचा मुक्ती संग्राम म्हणूनही ओळखले जाते. ओके ओके हां, तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या पोलीस भरती 2024वर फोकस करून सामान्य ज्ञान या घटकावरील अतिमहत्त्वाच्या प्रश्नांवर डिटेल ॲनालिसिस, डिटेल डिस्कशन केलेले आहे आणि हे सर्व प्रश्न आपण तुमच्या आत्तापर्यंत झालेल्या पोलीस भरती परीक्षांच्या पेपरमधून घेतलेले आहेत. हे सर्व पोलीस भरती PYQ आहेत, हे सर्व पोलीस भरती प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आहेत. त्यामुळे या सर्व क्वेश्चन्सचा, या व्हिडिओचा फायदा तुम्हाला येणाऱ्या पोलीस भरती 2024साठी होणार आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी 10 मित्रांसोबत शेअर करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.